श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. देवतांमध्ये जर कोणाला सर्वात दयाळू मानले जाते तर ते भगवान शिवशंकर आहेत. पण जर कोणी चूक केली तर त्यांच्यासोबत जास्त रागही कोणाला येत नाही. भगवान शिवशंकर इतके निष्पाप आहेत, इतके भोळे आहेत की श्रद्धेने जर फक्त एक तांब्या पाणी जरी आपण शिवलिंगावरती अर्पण केलं तर ते भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात आणि भक्तांच्या हाकेला धावून येतात. घरामध्ये महादेवाची पिंड ठेवताना जवळजवळ प्रत्येकाच्याच घरामध्ये बघा शिवलिंग असतं आणि भक्तिभावाने प्रत्येक भक्त महादेवाची त्यांची पूजा करत असतो. पण महादेवांची पिंड देवघरामध्ये ठेवताना ती कशी ठेवावी, कोणत्या दिशेला ठेवावी, त्याचबरोबर जर तुम्ही पायरीनुसार देवांची मांडणी करत असाल तर कोणत्या पायरीवरती कोणत्या जागी आपल्याला महादेवाची पिंड ठेवायची, याचबरोबर सेवा करावी, कोणत्या चुका टाळाव्यात, शिवलिंग आपल्या घरात असेल तर कोणत्या नियमांचं पालन करावं, अशी बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. महादेवांची पिंड ही घरामध्ये ठेवावी की नाही ठेवावी, का ठेवू नये, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून शिवशंकरांची तुमच्या कुटुंबावरती मुलांवरती भरभरून कृपा होईल. आपण गृहस्थ माणसाने आपल्या घरामध्ये देवघरामध्ये शिवलिंग ठेवावं, पण ते आपल्या अंगठ्यापेक्षा मोठं असू नये. इंचामध्ये सांगायचं झालं तर अडीच ते तीन इंचापेक्षा मोठं शिवलिंग जे आहे तर ते आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. देवघरामध्ये किंवा घरामध्ये भगवान शिवशंकरांचा फोटो किंवा मूर्ती कधीही ठेवू नये, कारण भगवान शिवशंकरांचा फोटो किंवा मूर्ती जी असते तर ती स्मशानामध्ये ठेवली जाते. म्हणून घरामध्ये फक्त शिवलिंग ठेवावे आणि तुम्हाला जर फोटो ठेवायचा असेल तर भगवान शिवशंकरांचा फोटो जो असतो ना तर तो त्यांच्या संपूर्ण कुटुंबासह, जसं की भगवान शिवशंकर, माता पार्वती, कार्तिकेय, श्री गणेश असे असलेला फोटो जो आहे तर तो आपण आपल्या घरामध्ये ठेवू शकतो. पण फक्त महादेवांचा फोटो जो आहे तर तो ठेवायचा नाही. बरेच जण काय करतात की त्यांच्या तुळशीच्या कुंडीमध्ये किंवा तुळशीच्या वृंदावनावरती शिवलिंग ठेवतात, पण चुकूनही तुळशी वृंदावनावरती किंवा तुळशीमध्ये कुंडीमध्ये शिवलिंग ठेवू नये. आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की तुळशीच्या कुंडीत देव ठेवलेले असतात, पण ते महादेव नसून शालिग्राम ठेवलेले असतात. म्हणून तुम्ही चुकूनही किंवा तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही तुळशीच्या कुंडीत शिवलिंग ठेवलेलं असेल तर ते काढून घ्या आणि तुळशीच्या कुंडीमध्ये शालिग्राम जे असतात तर ते ठेवा. आणि दररोज तुळशीला पाणी घालताना, तुळशीची पूजा करताना शालिग्रामाची सुद्धा पूजा करायला विसरू नका. जेव्हा देवघरामध्ये आपण महादेवाची पिंड ठेवतो त्यावरती नाग नसावा. नागविरहित शिवलिंग जे असतं तर ते आपण आपल्या घरामध्ये ठेवावं. त्याचबरोबर नंदी महाराज सुद्धा आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. देवघरात ठेवताना फक्त शिवलिंग ठेवावं, नागही त्याच्यावर असू नये किंवा नंदी महाराज सुद्धा आपण आपल्या देवघरामध्ये ठेवू नये. कारण नंदी महाराजांची जी जागा असते ना तर ती महादेवांच्या मंदिरामध्ये तिथे बाहेर असते. त्याचमुळे आपल्या देवघरामध्ये नंदी हे ठेवायचे नसतात. महादेवाची पिंड ही न्यायप्रिय, लोकप्रिय असते असं सांगितलं जातं. त्यामुळे एकापेक्षा अधिक शिवलिंग जे असतात तर ते आपल्या देवघरामध्ये कधीही ठेवू नयेत. यामुळे वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारे समस्या आपल्या संसारात, आपल्या घरात, आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे शिवलिंग जे आहे तर ते एकच आपल्या देवघरामध्ये ठेवावं. आणि शिवलिंग जर आपण आपल्या घराच्या देवघरामध्ये ठेवलेलं असेल तर ते प्रत्येक सोमवारी प्रदोष असेल, महाशिवरात्र असेल किंवा महिन्याची शिवरात्र असेल तर तेव्हा शिवलिंगावरती आवर्जून दुधाने अभिषेक करावा. तुम्हाला माहीत आहे की शिवलिंगावरती दूध का अर्पण केलं जातं? दूध वाहण्याची ही जी परंपरा आहे ना तर ती सागर मंथनाशी संबंधित आहे. पौराणिक कथेनुसार सागर मंथनातून सर्वात पहिले हलाहल विष निघालं. त्या विषाच्या दाहकतेने सर्व देवता आणि दैत्य यांनी पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि सर्वांनी भगवान शंकरांकडे प्रार्थना केली. देवतांची प्रार्थना ऐकून भगवान शिवाने त्या विषाला तळहातावर ठेवून आणि विषपान केलं, पण त्यांनी ते विष कंठाखाली जाऊ दिलं नाही. त्यामुळे त्यांचा कंठ निळा पडला आणि त्यांना निळकंठ म्हणून ओळखलं जाऊ लागलं. या विषाचा प्रभाव भगवान शिवशंकर आणि त्यांच्या जटांमधील देवी गंगावर होऊ लागला. विषाच्या दाहाला कमी करण्यासाठी देवांनी भगवान शिवाला दूध ग्रहण करण्याचा आग्रह केला आणि भगवान शिवाने दूध ग्रहण करताच त्यांच्या शरीरावरील विषाचा प्रभाव कमी होऊ लागला आणि तेव्हापासूनच शिवलिंगावरती दूध अर्पण करण्याची प्रथा आपल्याकडे निर्माण झालेली आहे. आता देवघरामध्ये तुम्ही पायरीनुसार जर देवांची मांडणी करत असाल तर पहिली पायरी जी असते तर तिथे तुम्ही ज्या गुरूंची सेवा करतात, जसं की तुम्ही स्वामींची सेवा करत असाल तर स्वामींचा फोटो ठेवायचा असतो. दत्तांची सेवा करत असाल तर दत्तांची किंवा गजानन महाराजांची सेवा करत असाल तर गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवायची असते. दुसऱ्या पायरीवरती कुलदेवी आणि कुलदेवता यांचे टाक ठेवावेत, यांची मूर्ती असेल तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तिसऱ्या पायरीवर आपल्याला आपल्या उजव्या हाताला गणपती बाप्पा, त्याच्यानंतर गणपती बाप्पांच्या उजव्या हाताला बाळकृष्ण.
त्यांच्या उजव्या हाताला अन्नपूर्णा माता आणि अन्नपूर्णा मातेच्या उजव्या हाताला शिवलिंग ठेवावे आणि जी समोरची जागा असते खालची, तर खालच्या त्यांच्या पायरीवर पितरांचे टाक किंवा घंटा शंख असेल तर ते ठेवावेत. शक्यतो पितरांचे टाक जे आहे तर ते देवघरामध्ये ठेवू नये, पण बरेच जण ठेवतात. त्यामुळे जर तुम्हाला ठेवायचे असेल तर सगळ्यात शेवट तुम्हाला ते ठेवायचे असतात. शक्यतो करून न ठेवलेलेच अतिशय उत्तम. आता देवघरामध्ये ज्यावेळेस आपण देवतां शिवलिंग ठेवतो तर त्याची जलाधारी जी असते तर ती पाणी टाकल्यानंतर जिथून पाणी जातं त्या जलाधारी म्हटलं जातं. तर ही जलाधारी उत्तरेकडे येईल अशा प्रकारे शिवलिंग देवघरात ठेवावी. देवघरात शिवलिंग ठेवल्यानंतर आपल्या डाव्या हाताला शिवलिंगाच्या उजव्या बाजूला म्हणजे जलाधारीच्या बाजूला कोणत्याही देवी देवतांची मूर्ती ठेवू नये. त्यामुळे आपल्या डाव्या हाताला शिवलिंग ठेवावं आणि त्यानंतर कोणत्याही जलाधार बाजूला त्या मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. जेव्हा आपण दररोज किंवा प्रत्येक सोमवारी शिवरात्र असेल, प्रदोष असेल या दिवशी शिवलिंगाची पूजा करतो तर त्यावेळेला आपण बेलाचं पान असेल तर धोत्र्याचं फूल, एरंड्याचं फूल जे असेल तर ते आपण शिवलिंगावरती अर्पण करतो. पांढरी फुलं शिवलिंगावरती अर्पण करू शकतो, पण लाल फूल किंवा केतकीचं फूल हे चुकूनही शिवलिंगावरती अर्पण करायचं नाही. यामागे एक व्याख्यायिका सांगितली जाते की शिवपुराणाप्रमाणे एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात वाद निर्माण झाला. श्रेष्ठ कोण यावर निर्माण झा घे निर्णय घेण्यासाठी महादेव न्यायाधीश म्हणून नियुक्त करण्यात आले. महादेवांच्या मायेने एक ज्योतिर्लिंग प्रकट झाले. महादेवांनी म्हटलं की ब्रह्मा आणि विष्णू यांच्यातून जो कोणी ज्योतिर्लिंगाचे आधी आणि अनंताचे शोध लावेल तो सगळ्यात श्रेष्ठ मानला जाईल. ब्रह्मा ज्योतिर्लिंगाला धरून आधीच शोध घेत खाली आले आणि विष्णू ज्योतिर्लिंगाचे अंत शोधत शोधत वर गेले. तर अशा पद्धतीने ते खूप दूरवरती गेले, पण तरीही ते शो शोधू शकले नाही. तेव्हा ब्रह्माने सांगितले की एक केतकीचे फूल आहे आणि त्याचबरोबर खाली येत आहे. ब्रह्माने केतकीच्या फुलाला चुकीच्या मार्गाने खोटं बोलण्यासाठी तयार केलं आणि महादेवांजवळ पोहोचवलं आणि ब्रह्मा म्हटले की मला ज्योतिर्लिंगाची उत्पत्ती कुठून झाली हे समजलं. तर भगवान विष्णूंनी अंत शोधू शकले नाही असे सांगितले. ब्रह्माने आपली जी गोष्टी आहेत तर त्याचा पुरावा म्हणून केतकीच्या फुलाला साक्ष द्यायला सांगितली, परंतु महादेवाने ब्रह्माची खोटी वागणूक बघून त्यांचा शिरच्छेद केला. म्हणूनच पंचमुखी असलेल्या ब्रह्माचे चारमुख राहिले. केतकीच्या फुलाने खोटी साक्ष दिली म्हणून महादेवाने ते फूल आपल्या पूजेतून वर्जित केले आणि तेव्हापासूनच शिवलिंगावरती केतकीचे फूल जे आहे तर ते अर्पण केले जात नाही. म्हणून ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. याचबरोबर महादेवांची पूजा करताना अखंड आणि पांढऱ्या अक्षदा शिवलिंगावरती अर्पण कराव्यात. रंगवलेल्या किंवा खंडित तुटलेल्या फुटलेल्या अक्षदा शिवलिंगावरती अर्पण करू नये. त्याचबरोबर कापसाची माळ, ज्याला आपण वस्त्रमाळ म्हणतो, ती सुद्धा रंगवलेली पांढरी वस्त्रमाळ शिवलिंगावरती अर्पण करावी. शिवलिंगाला कधीही हळद किंवा कुंकू अर्पण करू नये. शिवलिंगावरती भस्म, ज्याला आपण विभूती बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं, तर ते तुम्ही शिवलिंगावरती अर्पण करावं किंवा महादेवांना चंदन अर्पण करावं. नवरा बायकोची भांडणं, घरामध्ये सतत मुलं आजारी पडत असेल, हट्टी मुलं असतील तर अशा आजारी व्यक्तींसाठी, बाधित व्यक्तींसाठी किंवा एखादी व्यक्ती व्यसन करत आहे तर अशा मंडळींसाठी प्रत्येक सोमवारी घरामध्ये तुम्ही रुद्राभिषेक करू शकता आणि या रुद्राभिषेकाचं जे पाणी आहे तर ते तुम्ही त्या व्यक्तीला पिण्यासाठी देऊ शकता. याने सुद्धा त्यांना खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. आता बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं की देवघरामध्ये शिवलिंग ठेवू नये, पण आपल्या वास्तुशास्त्रानुसार मी सांगितल्या पद्धतीने देवघरामध्ये आपण शिवलिंग हे ठेवू शकतो. ते अंगठ्याच्या साईजचं असावं, पण देवघरामध्ये महादेवांची मूर्ती किंवा महादेवांची जे फोटो असतो तर तो चुकूनही ठेवू नये. अशा पद्धतीने तुम्हाला जी महादेवांची पिंड आहे तर ती देवघरामध्ये ठेवायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.